नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता पहिली पेपर 1 मराठी व गणित विभाग 2 यातील घटक अ संख्याज्ञान त्यातील 2 1 2 अंकी पर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे याचा आपण व्यवसाय आज सोडवणार आहोत. पहा, कोणतीही संख्या आपण 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 व 9 या 10 संख्या चिन्हाच्या साहाय्याने व्यक्त करू शकतो. वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्या वापरतो त्या मूल्यवाचक संख्या आहेत. वस्तूच्या ओळीतील क्रम सांगण्यासाठी जे शब्द वापरतो त्यांना आपण क्रमवाचक म्हणतात. उदाहरणार्थ 5 मूल्यवाचक पाचवा क्रम 5 आहे मूल्यवाचक आणि पाचवा आहे क्रमवाचक. या प्रश्न प्रकारात आपल्याला 1 ते 100 पर्यंतच्या संख्या वाचणे, संख्या लिहिणे, त्यांचे अक्षरी लेखन अपेक्षित आहे. 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30, 4 दशकचे 40, 5 दशकचे 50, 6 दशकचे 60, 7 दशकचे 70, 8 दशकचे 80, 9 दशकचे 90, 10 दशकचे 100 आणि 10 दशकचे 100, 100 एकक आणि 10 दशकचा एक शतक, म्हणजे त्याला आपण शतकलाच आपण 100 शेकडा पण म्हणतो. पहा पुढं नमुना प्रश्न. पहा प्रश्न पहिला, 7 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता ही अक्षरात दिलेली संख्या आहे, ती आपल्याला अंकात लिहायची आहे. प्रश्न पर्याय क्रमांक 1 आहे 7.777, 2 आहे 7.70, 3 आहे 7 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 1.7. तर पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे 7. दुसरा प्रश्न आहे 2.23 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 2.3 23. पहिला आहे 13, पर्याय क्रमांक 2 आहे 2 आणि 3, पर्याय क्रमांक 3 आहे 33 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 23. आपण ह्या अंकातील संख्येचे जसे वाचन करतो तशीच आपण संख्या ती अक्षरात लिहित असतो. मग वाचन आपण केलं 23, मग पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे 23. आता व्यवसाय 1 आपण सोडवणार आहोत.
प्रश्न पहिला, 56 ही संख्या आपण कशी लिहाल? 56, 5 दशक 6 56. मग पर्याय क्रमांक 1 आहे 56, 2 आहे 46, पर्याय क्रमांक 3 आहे 6.5 65 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 5.7 57. मग बरोबर पर्याय क्रमांक आहे 56, 5.6 56, पर्याय क्रमांक 1 56. प्रश्न दुसरा आहे, 4 दशक बरोबर किती? आता 1 दशक म्हणजे 10, तर 4 दशक म्हणजे किती? 40. पर्याय क्रमांक 1 आहे 4, 2 आहे 40, 3 आहे 4 0, 4 आहे 39. मग बरोबर उत्तर आहे 40. 4 दशक बरोबर किती? 40. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे, 82 या संख्येचे वाचन कसे कराल? 8.2 82. मग पर्याय क्रमांक 1 आहे 86, पर्याय क्रमांक 2 आहे 83, 3 आहे, पर्याय क्रमांक 3 आहे 8 आणि 2 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 82. मग पर्याय क्रमांक जसं आपण अंकात वाचतो तसंच आपण अक्षरात लिहित असतो. 82 82 पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, 3.7 37 ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने लिहिली आहे? पर्याय क्रमांक 1 आहे 3.7, 3.7 37 2, पर्याय क्रमांक 2 आहे 7.3 73, पर्याय क्रमांक 3 आहे 3.7 37 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 3 एकक 7 दशक. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे 3.7 एकक, पर्याय क्रमांक 3. पुढचा आहे प्रश्न प्रश्न 5 ते 8, खालील अंकात दिलेल्या संख्येचे अक्षरी लेखन पर्यायातून शोधा. अंकात संख्या दिली आहे, त्याचं आपल्याला अक्षरी लेखन शोधायचं आहे. प्रश्न पाचवा आहे 7.6 76. पर्याय क्रमांक 1 आहे. आपण जसं संख्या अंकातली वाचतो तशीच आपण लिहितो. मग 7.6 76, पर्याय क्रमांक 1 आहे 66, पर्याय क्रमांक 2 आहे 76, पर्याय क्रमांक 3 आहे 67 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 86. तर बरोबर उत्तर आहे 76, पर्याय क्रमांक 2. प्रश्न सहावा आहे 5.9 59. पर्याय क्रमांक 1 आहे 49, पर्याय क्रमांक 2 आहे 69, पर्याय क्रमांक 3 आहे 95 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 59. तर बरोबर उत्तर आहे 5.9 59. प्रश्न सातवा आहे 1.8 18. पर्याय क्रमांक 1 आहे 18, 2 आहे 28, 3 आहे 8 आणि 4 आहे 1 आणि 8. तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे 18. प्रश्न आठवा, प्रश्न आठवा 60. पर्याय क्रमांक 1 आहे 6, पर्याय क्रमांक 2 आहे 60, पर्याय क्रमांक 3 आहे 6 आणि 0 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 70. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे 60. आता पुढचा प्रश्न, प्रश्न 9 ते 11, खालील अक्षरी दिलेल्या संख्येचे अंकातील लेखन पर्यायातून शोधा. 9 87. आता इथे आपल्याला अक्षरात संख्या दिल्या आहेत, ते आपल्याला अंकात शोधायच्या आहेत. 87. पर्याय क्रमांक 1 आहे 7.8 78, 2 आहे 8.7 87, पर्याय क्रमांक 3 आहे 9.7 97, पर्याय क्रमांक 4 आहे 6.7 67. मग बरोबर उत्तर पर्याय क्रमांक आहे 2 87.
प्रश्न दहावा, 71. 71 म्हणजे 7.1 71. पर्याय क्रमांक 1 आहे 17, पर्याय क्रमांक 2 आहे 6.1 61, पर्याय क्रमांक 3 आहे 7.3 73 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 7.1 71. बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक 4, 7.1 71. पुढे आहे प्रश्न क्रमांक 11, 42. 42, 4.2 42. पर्याय क्रमांक 1 आहे 4.2 42, दुसरा आहे 5.2 52, पर्याय क्रमांक 3 आहे 4.1 41, पर्याय क्रमांक 4 आहे 2.4 24. तर बरोबर पर्याय क्रमांक आहे 42, पर्याय क्रमांक 1 42. प्रश्न 12वा, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. पर्याय क्रमांक 1 आहे 1.5 एकक. एक दशकचे झाले 10 आणि हे 5 एकक म्हणजे 1.5 15. पर्याय क्रमांक 2 आहे 8.0 एकक. 8 दशक म्हणजे 80, 0 एकक 8.80 आणि पर्याय क्रमांक इथं आहे 0 8, ही चुकीची जोडी आहे, ही बरोबर जोडी आहे. पर्याय क्रमांक 3 7 दशक, 7 दशकचे होतात 70, इथे दिले 17 म्हणजे ही पण चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 4 3.8 एकक. 3 दशक म्हणजे 3 आणि 8 एकक म्हणजे सुट्टे 8, 3 दशक म्हणजे 30 आणि 8 38, इथं पण चुकीची जोडी आहे म्हणजे पर्याय क्रमांक 1 ही बरोबर जोडी आहे, 1.5 15. प्रश्न क्रमांक 13, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. 1 आहे 8 8 ही बरोबर जोडी आहे. 2 9 9 ही पण बरोबर जोडी आहे. 3 4 40 ही चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक 4 आहे 2 2 ही पण बरोबर जोडी आहे. म्हणजे चुकीची जोडीचा पर्याय शोधायला सांगितलाय. पर्याय क्रमांक 3 4 आहे इथं, इथं 40 दिलेत, अक्षरात 4 आहेत आणि अंकात 40 दिलेत म्हणजे ही चुकीची जोडी आहे. पुढे आहे 14, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा.
पर्याय क्रमांक 1 आहे 5.8, 48 दिलं इथं, इथं 58 पाहिजे होतं, म्हणजे ही जोडी चुकीची आहे. 2 आहे, 2 पर्याय क्रमांक 2 9.9 99, 99 ही बरोबर जोडी आहे. 3 आहे पर्याय क्रमांक 3 6.1 71 ही पण चुकीची जोडी आहे, 61 पाहिजे होतं इथं. आणि 4 नंबरला पर्याय क्रमांक 4 आहे 50, इथं दिलंय 5, म्हणजे ही पण चुकीची जोडी आहे. म्हणजे बरोबर जोडी आहे 9.9 99, पर्याय क्रमांक 2. खालील पर्यायातील योग्य जोडी शोधा. इथं पर्याय क्रमांक 1 दिलाय आणि पुढं त्रिकोण दिलेत 1 2 3 4 5 6 आणि 7, म्हणजे चुकीची जोडी आहे. खालील पर्यायातील योग्य जोडी शोधा, म्हणजे बरोबर जोडी आपल्याला शोधायची. पहिली जोडी चुकीची आहे, 2 आहे 3 आणि त्याच्या पुढे चौकोनात त्रिकोण दिले 2, म्हणजे ही पण जोडी चुकीची आहे. पुढे आहे 3, पर्याय क्रमांक 3 4 दिलेत आणि पर्याय चौकोनात त्रिकोण पण 1 2 3 4, म्हणजे बरोबर जोडी आहे. पर्याय क्रमांक 4 आहे, इथं 7 दिलेत आणि त्रिकोण 1 2 3 4 5 6 दिलेत, म्हणजे ही पण चुकीची जोडी आहे. पर्याय बरोबर जोडी आहे पर्याय क्रमांक 3 4 1 2 3 4. अशा प्रकारे आपण व्यवसाय 1 सोडवला. धन्यवाद.